बाजारपेठेत कोथिंबीरीची आवक वाढल्यामुळे 15 ते 20 रुपयांना मिळणारी कोथिंबीरची जुडी अवघ्या 3 ते 4 रुपयांना मिळू लागली आहे. घाऊक बाजारात तर कोथिंबीरचा भाव अगदीच पडलाय. उशिरा सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी भाजीपाल्याकडे वळले. त्यातही 1.5 महिन्यातच विक्रीस येणारं पीक म्हणजे कोथिंबीर. त्यामुळे कोथिंबीरची भरघोस लागवड झाली. काही दिवसांपूर्वी 15 ते 20 रुपयाला मिळणारी एक जुडी आता 4 ते 5 रुपयांना मिळत आहे. दुपारनंतर तर 50 रुपये शेकडा या मातीमोल भावानं कोथिंबीर विकावी लागल्यानं त्याचा शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. तर दुसरीकडे स्वस्त भावामुळे ग्राहक सुखावले आहेत. पाऊस नसल्यामुळे शेती रिकामी राहत होती. त्यावर शेतकऱ्यांनी थोड्याफार असलेल्या पावसावर कोथिंबीरीची लागवड केली. केवळ 35 दिवसात विक्रीस येणारी गौरी जातीची कोथिंबीर दिसण्यासही आकर्षक आहे. परंतु हीच कोथिंबीर कवडीमोल भावात विकावी लागल्याची व्यथा शेतकरी मांडतायत. दुपारनंतर आलेल्या पावसामुळे मार्केट यार्डातील कोथिंबीरीचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतीला लागलेला खर्चही निघणार नसल्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. पण यामुळे ग्राहक सुखावले असल्याचं लक्षात येत आहे.